Hey guys, welcome back to another vlog. तर आज आपण जाणार आहोत हावाला ट्रॅक्टर घेऊन आपल्या वावरातनी, जे आपण मागा मागच्या ब्लॉगमध्ये ज्या वावरातनी आपण गेलो होतो, विपास आणि पंजी मारली होती गहू पेरासाठी, त्याच वावरातनी आता दुसऱ्या बाजूनं म्हशीसाठी चारा पेरायचा आहे. कडव पेरते वाटते शाळेत. आता आपण चाललो डिझेल आणाले. ट्रॅक्टरमधलं डिझेल संपला आहे, आणखीन मग डिझेल आणल्यानंतर तुम्हाला दाखवतो समोर. तर आता डिझेल आणून टाकलं. तर आता इथून मी हा ट्रॅक्टर घेऊन जातो. आता घेऊन बघून जा, ते नाही माहीत तिकडे आहे हरभरा, आणखीन गेट आहे, तिथून निघत नाही. आता दुरीतूनच घेऊन जा लागेल ट्रॅक्टर. हां पाय तो कोणी आता विचारतो पहिले इथं कुकून आणला होता, तर मी आता नाही आणला, इथं काकाला आणला होता वावरात नाही, ते इथं वावर आहे, याच्यात त्यांनी विपास मारली. आणखीन आता आपल्याला पण हेच आपल्या वावरात मारायचं तिकडल्या बाजूच्या. तर आपल्याला इथून रस्ता तर आहे नाही. आता त्याला विचारतो मी ना कुठून आणला त्यानं, तर तिकडूनच घेऊन जा लागेल. मी आता पहिले घरी चाललो. घरी ते गाडी आणली होती, डिझेल आणलं ना टू व्हीलर, ते नेऊन देतो. आणखी मी विचारला आता ट्रॅक्टर कुठून न्यावं लागते, इथूनच न्यावं लागते. आणि ते आडवा पाईप आहे इथं एक टाकला तो काढायचा. आणखीन ते गेट दरवाजा आहे तिथं, आणि त्याचा टप्पर लावत असते, तिथच्या काट्या काढा लागते. आणखीन मी ते गाडी घेऊन जातो. त्यांचा रस्ता मी ना सप्पा गेला, पाईप काढून घेतला. आणखी त्याचा एक काटे बी काढले. ट्रॅक्टर घेऊन चाललो आपण. हरभरा आहे पेरलेला, इथून काढायचा आपल्याला ट्रॅक्टर. आता आपण हा वावरात पोचलो. मला आता या वावरातून त्या तिकडल्या वावरात जायचं आहे. तिकडून रस्ता आहे नाही, तिकडून बी रोडाचं काम चालू आहे. तर इथून आपण रस्ता तर केला मी ना, इथून टाकायचा आरामान आरामान, थोडा तेळा टाका लागेल. इथं ट्रॅक्टर फसला होता आता, आणि इथं मुडी मागं चक्के चक्के जाग्यावरच फिरत होते, हे अटकलं होता, काढला आता तिथून, काढला कसा वसा. आता आपण मी आता चाललो इथून तुरीच्या मधातून न्यायचा आहे आणखी नंतर त्या वाल्या वावरात नाही. समोर गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आता रस्ता तर मला बी नाही माहीत कुठून आहे तर, कॉल करून एक वेळ विचारायला लागेल रस्ता कुठून आहे तर. कॉल करून विचारलं मी ना तर समोर निमाबाशी आहे म्हणते रस्ता. कोणत्या निमाबाशी आहे काय माहीत. त्याच्यात तूर पण आहे, तूर दाणे नाही पडले, आता शेंगा निघते नाही ना, काही ना पाहिल्या आहे ना तुरी, म्हणून रस्ता पाहतो कुठं आहे तर. रास्ता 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 देखो आँख मेली लड़ी है, तो चलो सो. रस्ता तुम्हाला दिसत आहे का कुठं? मला तर नाही दिसू राहिला रस्ता. रस्ता रस्ता रस्ता. हा दिसला रस्ता, हा पाहू शकता. हे दोन जे जाळी आहे ते कापलेली आहे. आता आपल्याला जायचं आहे त्या तिकडल्या पट्ट्यातनी. आखिरकार हम पहुंच गए. अभी जा रहे हैं हम आगे, पूछते कहाँ पे मारनी है तो. मी विचारलं होतं मगाने कुठून केवढं मा मारा लागते तर, तर त्यांनी सांगितलंय तिथं एक ते डाबर दिसत आहे ना अशी, हे माझ्या बोट आहे तिथं, तिथून इकडे मारायचं आहे म्हणे. ते पैप आहे तिथं टाकला, ब्लॅक ब्लॅक दिसत असेल तुम्हाला असा आडवा, तिथपर्यंत. तिकून तिकडे आपण गहू पेरलेला आहे. तुम्हाला दाखवतो घेऊ गहू केवढा झाला आहे आता. एवढा आपला झाला आहे मारून. ह्या बगळे बसले, ह्या बगळा आहे ना तिथपर्यंत. आता इथून तर एवढं राहिलं फक्त. गहू दाखवतो मी तुम्हाला थोड्या वेळानं. हे एवढं मारून झाल्यावर आपला गहू केवढा झाला आहे आता. त्या तिकडे तुम्ही पाहू शकता ते बल्ल्या लावत आहे. इकडे डुकरं येते ना, तर ते गव्हात नाही घुसले पाहिजे डुकरं रुई, म्हणून मग गहू खराब होते, म्हणून ते तिथं बल्ल्या लावते, त्याला तार लावून दे नंतर बस. तर हे तुम्ही आपलाही वावर झालाय मारून पुरा, फक्त आता एवढं राहिलाय बस. इकून असं घेऊन जा लागते. आणखीन झाला मग आणखीन आपला गहू आपण मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं तुम्हाला, त्याच्यात पाणी वाणी लावलं होतं. एवढा झाला. छोटा छोटा दिसत आहे ना हिरवा हिरवा तो. आणखीन आपले वावर झालाय मारून. त्याच्यानंतर तर घरीच जायचं आहे. घरी गेल्यानंतर पाहू आणखीन कुठं जायचं आहे काय तर. तर जायचं असलं तर तुम्हाला दाखवतोच मी समोर काय आहे तर. अजून आज तर काही असा प्लॅन तर आहे नाही की कुठं जायचं आहे काही आहे म्हणून. तर ऐन वेळेवर कोणतं काम आलं तर मी तुम्हाला सांगतो. आता मी घरी आलो, वावरात ते मारून झालं.
आता पाहू कुठं जायचं आहे काय, तर आंघोळ वांघोळ करतो, पाणी ठेवलं, जेवण बिवण करू. हो ओली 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 ओली. दाखवतोच तुम्हाला समोर कुठं जायचं आहे. मी ना आता आंघोळ केली, आंघोळ केली, जेवण केलं, आणखीन आता बाहेर आलो तो गाडी घेऊन असाच.
मी आंघोळ केली. हा, हे बाय
इथं अनिकेत भेटला त्याच्या घरापाशी, तर इथे थांबलो. आता मला आला तर रोशनदाचा फोन, तर रोशनदा म्हणे इकडे म्हणे काम आहे म्हणे कोणतं तरी.
हे बाय, याच्यात मोबाईल द्यायला
आता कोणतं काम आहे ते त्यांनी सांगितलं नाही, गोडाऊनवरती बोलावलं आहे त्यांना, तर तिकडे चाललो.
चालला ना
तर रस्त्यात अनिकेत भेटला. अनिकेतनं चॅट जी पी टीला काहीतरी बनवून मागितलं, त्याला भरकाईच बनवून द्यायला चॅट जी पी टीनं. पता पाहू दे रे
अरे लाईनीनं काही दिसन बे.
काय बनवून मागितलं ते
एस्थेटिक फोटो बनत सांगितलं होतं, कार्टून टाईप.
पाहू दे.
तिनं भलतंच दिलं मला बनवून, मोबाईल दिला चुकून. अं,
काय बनवून दिला अनिकेतले
अं. ते फोटो पाय ना, सा- जे फोटो टाकलं होतं मी ते फोटो दाखवून आपण थांबणं कुठे त्यावर आपले बनवलेले हे बाय, हे फोटो.
कोणता? अनिकेतनं आपलू टाकला होता, आणखीन थोडाला बनवून दिला. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, आणखीन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मध्ये जसं सांगितलं तुम्हाला रोशनदाचा कॉल आला होता आपल्याला, पण आपण काही गेलो नाही तिकडे. शिविता भेटला, शिविता म्हणे बाहेर जायचं आहे म्हणे, मग शिवितासोबत नाही.
मी नाही म्हटलं की जात आहे संध्याकाळी.